नमस्कार, आपण पाहतात VisionNewsमहाराष्ट्र. मनरेगा विशेष ग्रामसभा बोरगाव खुर्द येथे संपन्न. बोरगाव खुर्द, दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. व्हिजन न्यूज संपादक गंगाधर कांबळे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा या एकाच विषयावर बोरगाव खुर्द, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे आज विशेष ग्रामसभा यशस्वीपणे संपन्न झाली. गावात मागील रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू असलेली सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया आज पूर्ण झाल्यानंतर त्या अनुषंगाने ही विशेष ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामसभेची सुरुवात अहवाल वाचनाने करण्यात आली. त्यानंतर सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेतील सर्व मुद्दे ग्रामसभेपुढे मांडण्यात आले. व्ही आर पी गंगाधर कांबळे यांनी एक एक मुद्दा स्पष्टपणे वाचून दाखवला. प्रत्येक मुद्द्यावर ग्रामसभेने उपस्थित ग्रामस्थांनी व ग्रामसभेचे अध्यक्ष यांनी आपले मत मांडून चर्चेनंतर ते मुद्दे ग्रामसभेच्या संमतीने योग्य असलेले सर्व मुद्दे या ठिकाणी खारिज करून या मुद्द्यांना मान्यता देण्यात आली, मान्य करण्यात आले व मुद्दे निकाली काढण्यात आले. या विशेष ग्रामसभेत सरपंच दिनकर आव ग्रामविकास अधिकारी दिनकर अवचार, सरपंच अनुसताई मकने, सुभाष कदम, आशाताई कदम, नीला अनिताताई कदम, लक्ष्मी महिला बचत गट बोरगाव खुर्द, लक्ष्मण मस मकने, रोजगार सेवक संपत मकने यांच्यासह एकूण अठ्ठावीस गावकरी मंडळी उपस्थित होते. ग्रामसभेत मनरेगा अंतर्गत झालेली कामे, मंजुरी नोंदी, पारदर्शकता व हक्क यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेमुळे मनरेगा योजनेतील पारदर्शकता अधिक मजबूत होण्यास मदत होत असल्याचे मत ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केले. शेवटी ग्रामविकास अधिकारी दिनकर अवचार ग्रामसभा संपन्न झाल्याचे जाहीर केले. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आल्या आणि विशेष ग्रामसभा अधिकृतरित्या समाप्त करण्यात आली. मनरेगा योजनेतून गावाच्या विकास सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक, जबाबदारी व लोकसहभाग कायम ठेवण्याचा संकल्प यावेळी ग्रामसभेतून व्यक्त करण्यात आला. व्हिजन न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. अशाच बातम्या, न्यूज पाहण्यासाठी व्हिजन न्यूज महाराष्ट्राला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.